News Maharashtra Voice मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. त्याच प्रसंगात परळीमध्ये अनेक प्रकार उघडकीस येत आहेत. असाच एक कॉल रेकॉर्ड व्हायरल झालेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रात गदारोळ माजला आहे. सनी आठवले नावाच्या एका सोशल मीडियाच्या अकाउंटवर शीतलकुमार बल्लाळ आणि वाल्मिक कराड यांच्यातला संवाद असल्याचं त्यामध्ये बोललं जात आहे, असं संबंधितांनी सोशल मीडियावर लिहिले आणि मलाही न्याय हवा असं त्यांचं मत आहे. पाहूया नेमकं काय आहे ऑडिओ क्लिपमध्ये.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे बी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला
नाही, पण त्याला सतत मदत, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
होता.
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही.
एस पी साहेब
ते आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे, बंधू आमदारला गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला मदत करा.
बरं बरं, तर ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके.
ओके.